मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे कूच करणार आहे. त्यापूर्वी उद्या बीडच्या मांजरसुंबा येथे अंतिम निर्णायक सभा होणार आहे. यातून सरकारला इशारा दिला जाणार आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे मोर्चा काढणार आहे. त्यापूर्वी उद्या बीडच्या मांजरसुंबा येथे अंतिम निर्णायक सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेतून राज्य सरकारला मराठा समाजाकडून अंतिम इशारा दिला जाणार आहे. बैठकीची सर्व तयारी पूर्ण झाली असून याला सभेचे स्वरूप देण्यात आले आहे. दरम्यान आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना मराठा समाजाकडून जशास तसे उत्तर देण्याचा इशारा देण्यात आला आहे.
बीड जिल्ह्यातील बालाघाटावर मांजरसुंब्याच्या चौकात अंतिम इशारा बैठक उद्या दुपारी बारा होत वाजता होते आणि एकोणतीस तारखेला मराठा समाज आणि मनोजदादा सगळे मोठ्या ताकदीनं जागतिक रेकॉर्डच्या दृष्टीनं मुंबईला जात आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. या बैठकीतून मनोजदादा आणि मराठा समाज सरकारला एक इशारा देणार आहेत. सरकारने ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत आरक्षणासह सगळ्या त्या तात्काळ मंजूर कराव्यात यासाठीची ही इशारा बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यातले सगळे पर प्रमुख पदाधिकारी, सगळे मराठा सेवक आणि बालाघाटावरील सगळे समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि ही जी जरी बैठक असेल तर हिला विशाल सभेचं स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं नियोजन सुरू आहे, सगळी तयारी झालेली आहे आणि बालाघाटावरचे सगळे लोक आता मनोजदादाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. प्रचंड मेहनतीनं सगळे आपापल्या गावागावात बैठका घेत आहेत आणि उत्स्फूर्तपणे महिला, भगिनी, सर्व पुरुष, सगळे तरुण बांधव मोठ्या संख्येनं उद्या इथं उपस्थित राहणार आहेत.